नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. पाटबंधारे विभागात किती भ्रष्टाचार आहे आणि तो कशा प्रकारे होतो हे काही लपून राहिलेलं नाही. दस्तूरखुद्द प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीच विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी मध्य प्रदेशामध्ये म्हणजे एका सभेत संबोधित करताना म्हटले होते. मात्र प्रधानमंत्र्यांनाही सिंचन विभागातील हे भ्रष्ट अधिकारी जुमानत नसावेत असा अशातला भाग आहे. याचं कारण चांगली वसुली करून देणाऱ्या कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला वरिष्ठ अधिकारी नेहमीच अभय देत असतात. याच विरोधामध्ये पत्रकार मनीष अग्रवाल यांनी तीन दिवसापासून आपलं लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे.
पाटबंधारे विभाग, नाथनगर उत्तर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर येथे निविदा शाखेत बदली होऊनही अठ्ठावीस महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटला तरी त्या कर्मचाऱ्याला नंदकिशोर ढाकणे वरिष्ठ लिपिक याला बदलीच्या ठिकाणी जायकवाडी पाटबंधारे उपविभाग क्रमांक तीन तीर्थपुरी येथे काम बदली झालेली असताना सुद्धा तिथे नियुक्तीच्या ठिकाणी कार्यरत करण्यासाठी पाठवलेले पी बी जाधव, प्रशांत जाधव यांनी पाठवलेले नाही. वेळोवेळी अनेक तक्रारी झाल्या, इतर सामाजिक कार्यकर्त्यांकडूनही अनेक तक्रारी झाल्या, परंतु प्रशांत जाधव यांनी प्रत्येकाला प्रलोभन देऊनच त्या तक्रारीचा निपटारा केला आहे. परंतु ना एन एम ढाकणे, नंदकिशोर माधवराव ढाकणे याची सतरा आठ दोन हजार एकवीस रोजी बदली झालेली असतानाही त्याला कार्यमुक्त केलेले नाही. प्रत्येक तक्रारीत प्रशांत जाधव यांनी प्रत्येक तक्रारीत प्रशांत जाधव यांनी फक्त कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या आणि पर्यायी व्यवस्था नसल्याने त्या ढाकणे यांना निविदा शाखेचे काम करण्याचे आदेश दिले असल्याचे सांगितले. मंडळ कार्यालयाने त्या चौदा महिन्यापूर्वी दहा दोन हजार बावीसमध्ये पर्यायी कर्मचारी म्हणून जलसंधारण विभागातील अरविंद कल्याण थोरात वरिष्ठ लिपिक यांचे जलसंपदा विभागात समावेशन झालेले आहे. त्यांना त्या ठिकाणी चौदा महिन्यापूर्वी त्यांची पर्यायी नियुक्ती म्हणून पत्रही दिलेले आहे, परंतु तरी प्रशांत जाधव यांनी मंडळ म्हणजे विभागीय कार्यालयाचा मुख्य कारभार जो असतो, कामाची निविदा शाखा, हा पदभार अठ्ठावीस महिन्यापासून एन एम ढाकणे यांच्याकडेच ठेवला आहे. कारण एन एम ढाकणे हे पूर्णपणे आर्थिक गैर आर्थिक व्यवहार जे आहेत ते प्रशांत जाधव यांना इथपर्यंत पोहोचून देतात आणि प्रत्येक कामं ही जी आहेत तर प्रशांत जाधव यांच्या मर्जीतील कंत्राटदारांना कशी देण्यात येतील याचाच एन एम ढाकणे प्रयत्न करतात. म्हणून एन एम ढाकणे यांना बदलीच्या ठिकाणी नियुक्त केलेले नाही. सुद्धा नावाला विभागीय कार्यालयाअंतर्गतच उपविभागात बदली करून जिल्हाबाह्य बदली केल्याचे भासवण्याचा प्रकार हा केला जात आहे. आणि आता मी केलेल्या तक्रारींनुसार सुद्धा कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या हेच जुनं रडगाणं प्रशांत जाधव रडत आहे. यामुळे प्रशांत जाधव ह्या सगळ्या कळकुत्री प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आहे. यामुळे प्रशांत जाधव याच्यावरच मुख्य पहिले कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी मी मुख्य अभियंता व मुख्य प्रशासक यांना निवेदन दिले आहे. पण मुख्य अभियंता व मुख्य प्रशासक हे गाढ झोपेत असल्याने त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही.
खाली.
यामुळे आम्ही अठरा अठरा डिसेंबर दोन हजार बावीसपासून लाक्षणिक उपोषण पाच दिवसाचे केले असून बावीस पाच दोन हजार बावीस डिसेंबर दोन हजार बावीस तेवीसपर्यंत कारवाई झाली नाही तर बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी संध्याकाळी चार वाजता मुख्य अभियंता यांना साडी चोळी बांगडी टिकलीचा आहेर देण्यात येईल.
माझा इकडे द्या. बस ना. माझा आहे.